गुरुपौर्णिमा ही जवळच येते आहे आणि या शुभपर्वणीवर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी आपल्या सर्वांना आपल्या आयुष्यातील अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी दत्तयागाचे प्रयोजन केलेले आहे हे दत्तयागाचे प्रयोजन गुरुपौर्णिमेच्या दिवशीच होणार आहे आणि ह्यामधून मी मागे जसं दत्तयाग केला होता त्यातून काही प्रसाद स्वरूप वस्तूसुद्धा मी आपल्याला देऊ करणार आहे दत्तयागाच्या वेळेवर गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सर्व वस्तू मी आपल्याला सिद्ध करून देणार आहे तर ह्या प्राप्त करण्यासाठी म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आपापल्या परीने या वस्तू आपल्यासाठी घ्याव्यात यांची नोंदणी करावी म्हणजे आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होईल आता ह्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे आता हे रक्षासूत्र आपल्या सर्वांना माहीतच आहे हे रक्षासूत्र मी सिद्ध करून आपल्याला घरपोच कुरिअर मार्फत पाठवणार आपण सर्वजणं ते जाणता मागेही मी हे केलेलं आहे हे रक्षासूत्र पुरुषांनी उजव्या हाताला बांधावं आणि महिलांनी आपल्या डाव्या हाताला बांधावं ते करून आपण दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो तर ह्याची दक्षिणा आपण दोनशे एक्कावन्न रुपये ठरवली आहे ती आपण गुगल पे फोनपे मार्फत मला पाठवू शकतो त्याचबरोबर दुसरा प्रकार आहे हे शनी रक्षासूत्र जे ह्या गुरुपौर्णिमेच्या पर्वावर दत्त याग सुरू असताना याला सिद्ध करून आपल्याला घरपोच पाठवले जाईल ज्याच्यामुळे दत्त महाराजांचा आशीर्वाद तर राहीलच पण शनीची अवकृपा टाळण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जाईल ज्याच्यामुळे शनीची साडेसाती असेल शनी महादशा असेल शनीची पीडा असेल असा कुठलाही प्रकार असेल त्या त्यातून आपल्याला सुरक्षा मिळण्यासाठी याचा उपयोग केला जाईल आणि ह्याची दक्षिणासुद्धा दोनशे एक्कावन्न रुपये ठरवली आहे हे रक्षासूत्र आणि भस्म खास दत्तयागाच्या हवनातून तयार झालेले भस्म आणि हे रक्षासूत्र अशा दोन्ही गोष्टी आपण प्राप्त करू शकतो ज्याची दक्षिणा ठरवली आहे पाचशे एक रुपये आणि जे प्राप्त करण्याच्या सूचना तर मी आधीच दिलेल्या आहेत त्याप्रमाणे मला मेसेज करावा आपली नोंद करून आपल्याला ते घरपोच दिलं जाईल याच्या पुढचा प्रकार तो म्हणजे हे शनी रक्षासूत्र आणि भस्म याचीसुद्धा दक्षिणा पाचशे एक रुपयेच ठरवली आहे आता यापैकी आपल्याला काय हवं आहे हे मला व्हॉट्सॲपवर सांगा त्याची नोंद कशी करावी हे मी सुरुवातीलाच सांगितलं आहे त्याप्रमाणे आपण नोंदणी करून घ्या पुढचा एक प्रकार तो म्हणजे पाचमुखी रुद्राक्ष या पाचमुखी रुद्राक्षाचं महत्त्वसुद्धा अनन्य साधारण आहे आणि असे हे चार पाच प्रकार मी सिद्ध करून आपल्याला घरपोच पाठवू शकतो धन्यवाद